आता बातमी करुणा मुंडे यांच्या आवाहनाची आहे. त्यांचा ट्रेंड आहे तो तोडा, फोडा आणि जोडा खुर्चीसाठी. आज नव्या पक्षाची गरज आहे, मी जनतेला आवाहन करते, स्वराज्य शक्ती सेनेला एकदा संधी देऊन बघा. करुणा मुंडेंचं पत्रकार परिषदेतून आवाहन.
सगळे परेशान आहे फक्त हे राजकारणी लोकांमुळे. ह्यांची जे ट्रेंड चालू आहे, तोडा, फोडा आणि जोडा आणि फक्त खुर्चीचा जे राजकारण सुरू आहे, हे सगळी गोष्ट बघताना आणि सगळ्यांना माहिती आहे की मला पण तीन तीन वेळे जेलमध्ये टाकला, त्यानंतर मी आज राजकारणमध्ये आली, नाही तर मी राजकारणी नाही होती. त्याच्यासाठी आज नवीन पक्षाची, नवीन पर्यायाची गरज आहे. संपदा मुंडे आपल्यासारखी युवा बच्ची आहे, माझी मुलगी सारखी आहे, तिच्या मर्डर झालेला आहे, आत्महत्या नाही ते मर्डर आहे. पण आज कुठे ते मुद्दा आणि कुठे हे ते लोक संग्राम जगताप सारखे, गोपीचंद पडळकर सारखे जे हिंदू मुस्लिमच्या नावावर बोंबलत आहे मीडियावरती, कुठे हे ते लोक आज? संपदा मुंडे काय हिंदू नाही क्या? जरी त्याबद्दल कोणी हिंदू और मुस्लिमचा मुद्दा होता तो आज पूर्ण महाराष्ट्र पेटून उठला असता.